थेट. 12 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
मना मना.
0 आता पाहत आहेत 0 लाईक. कॅमेरा मायक्रोफोन म्यूट फिल्टर कर हायलाइट लाईव्ह चॅट हाय फिल्टर मायक्रो कॅमेरा 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
ला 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 ला.
एक आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you. स्वागत आहे, welcome लाईव्हमध्ये सर्वांचं. <clears throat> आणि मंगलकारी
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा.
एक आता पाहत आहेत 1 लाईक.
मंगल सेवा मंगल सेवा के सब दूर करे. कमेंट करो ले भाई, बाय.
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
मंगल सेवा मंगलमेवा पूजा की
2 मी 0 आता पहा कॅमे 0 थेट पर चॅट हर्षद लाईव्ह हाय फिल्टर माय कॅमे 0 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक केलं कोणतरी. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. सेवा मंगलमेवा.
थेट पर्याय निर्मा चॅट कैलाश कैलाश गावडे गोट फार्म एक नंबर लाईक केला आहे. बटन.
ओके दादा, धन्यवाद. कैलास दादा, लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कैलाश गावडे गोट फार्म नमस्कार दिलीप दादा, गुड मॉर्निंग बटन.
नमस्कार कैलास दादा, गुड मॉर्निंग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय मला खरंच यार पावसाळा सारखंच वाटतं एकदम. आणि शाळेमध्ये जायचो तर असं लय बैर बोर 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 बोर, म्हणजे पावसाळा म्हणून वाटतच नव्हता. पण दादा, तुमच्यासारखे लोक यायचे आमच्या शाळेच्या खिडकी मागं बकऱ्या घेऊन असे शेळ्या चारायला.
Kailash Gawade goat farm. जेवण झाले का दिलीप दादा? बटण.
हो दादा, हो दादा.
चॅट पर्याय. मेसेज पहा. मेसेज पुनरावलोकन. चॅट पर्याय. सम थेट. 3 मिनिटे. 0 आता पाहत आहेत. 1 like. Camera mic filter highlight live chat. Harshad Kailash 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 Gawade goat farm. जेवण झाले. मेसेज मेसेज पहा. बट चॅट मेस सम थेट. 3 1 आता camera micro filter Kailash Gawade goat farm. जेवण झाले. मेसेज पुनरावलोकन. कैलाश गावडे गोट फार्म. तब्येत बरी आहे का तुमची? पाऊस आहे का?
नाही, पाऊस नाही, तब्येत चांगली आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एकदम चांगलं आहे.
बटण दाखवा. चॅट पर्याय. कैलाश गावडे गोट फार्म. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. बटन सूचीमध्ये आहे 6 आयटम.
सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, कैलास दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईक करा, कमेंट करा आणि फॉलोअर सबस्क्रायबर करा.
कैलाश गावडे कैलाश Gawade goat farm. Dilip दादा जेवण झाले का? कैलाश गावडे गोट फार्म. पाऊस आहे का तुमच्या? चॅट पर्याय.
ज्यांनी सबस्क्रायबर केले त्याला 20 रुपयाचं कुपन.
कैलाश गावडे गोट फार्म. चॅट पर्याय.
हम्म.
थेट. 4 1 आता पाहत आहेत. 1 लाईक.
हम्म.
कुणाला?
थेट.
कुपन कुपन थंबनेल दिलंच नाही ना आपण.
सम पर्याय. चॅट पर्याय. निर्माणकर्ता चॅट. कैलाश गावडे गोट फार्म. पाऊस आहे का तुमच्याकडे? बटन
20
नाही नाही, पाऊस नाही.
सूचीमध्ये आहे 8 आयटम.
रुपयाचं दोन तीन ऑफर काय?
हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
अंजली तलवार. नमस्कार दादा. बटन.
नमस्कार ताई, नमस्कार. स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जेवण झालं का ताई? आणि पाऊस आहे का मुंबईला?
चॅट पर्याय. अंजली तलवार. नमस्कार दादा. बटन सूचीमध्ये आहे 9 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म.
अंजली तलवार. दादा नाश्ता झाला. बटन.
हो ताई.
चॅट पर्याय. पर्याय. थेट. 5 1 आता पाहत आहेत. 1 लाईक.
सर्वांनी लाईक करा.
थेट. सम पर्याय. चॅट. अंजली तलवार. दादा नाश्ता झाला. अंजली तलवार. आज मुंबई पाऊस नाही दादा. बटन.
ओके ओके ताई.
चॅट पर्याय. बटन सूचीमध्ये नाही.
पाऊस आज पण इकडे पण नाही, विश्रांती करतो पण दुपार मारतो बरं का, कधी कधी दडी येतो, मग काही सांगतायत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि मी लाईव्ह घेतली होती, थोडं ट्राय केलं पण 70 तासाच काही ते दाखवे आणि गोल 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 नेट फिरत होतं.
अंजली तलवार, आज मुंबई पेओस नहीं दादा. चॅट पर्याय निर पर्याय.
आले.
थेट 6 1 आता पाहत आहेत 2 लाईक. स थेट पर निर चॅट. अंजली तलवार, दादा काल टमी लुकर ग्याले बटण सूचीमध्ये आहे 12 आयटम.
पण लवकर मला फोन आला होता एक आणि लाईट नव्हती.
सक्रिय करण्यासाठी अंजली तलवार, मी आली होती तुम ग्याले बटण.
हो हो ताई, पण ते थोडा पावसाचा होता प्रॉब्लेम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि ते प्रॉब्लेम काय झाला तर 70 तास का काहीतरी दाखवे अर्ध्या तासाच्या वरती.
फिल्टर कर. मायक्रोफोन कॅमेरा 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
तर प्रॉब्लेम असा झाला तो.
थेट स पर्याय निर चॅट पर. अंजली तलवार, मी आली होती तू. अंजली तलवार, दादा टमकाडी लाईव्ह कढी गीटा बटण.
मी या 11:30ला घेत असतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लाईव्ह चालूच आहे माझी 11:30 पासून आणि 5 वाज 5:30ला सॉरी.
चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करत राहा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> आले उशी थोडे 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 बुरबुर बुरबुर.
अंजली तलवार, दादा टम्स घडी कॉन ॲस्ट बटण सूचीमध्ये आहे 15 आयटम.
सर्व परिवार असते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आई वडील भाऊ सगळे सगळे आजी सगळे सर्व.
चॅट पर्याय निर पर सम थेट 8 1 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट स पर्याय निर अंजली तलवार, दादा टम्स घडी चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही.
ओम ओम नमः शिवाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्व लोक असतात आणि हो.
अंजली तलवार, दादा कॅल गुगल काट होती पॅसेज 8 नवटे का बटण.
नाही नाही,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मेसेज नाही आला होता मला.
चॅट पर्याय.
फोन पे.
अंजली तलवार, दादा कॅल गुगल काट होती पॅसेज 8 नवटे का बटण सूचीमध्ये आहे 16 आयटम.
नाही नाही, जातच नव्हते.
चॅट पर निर पर्याय सम थेट 8 1 आता पाहत आहेत 2 लाईक. 2 आता पाहत आहेत 2 लाईक. 9 थेट पर्याय निर चॅट अंजली तलवार, दादा कॅल गुगल काट होत चॅट पर्याय निर पर्याय स थेट 9 मिनिट 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
हम्म.
0 आता पाहत आहेत 2 लाईक.
अरे रे रे रे.
औषध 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 औषध.
9 थेट. पर्याय. चॅट. अंजली तलवार दादा टमचा अकाउंटला प्रॉब्लेम हेरवॅक बटन सूचीमध्ये आहे.
हो हो, अकाउंटलाच प्रॉब्लेम आहे.
17 आयटम.
फोनपे, गुगल पे नाही खोललेलं.
सक्रिय. अंजली तलवार नेटवर्क इश्यू आहे टमचा बटन.
हो ताई.
चॅट पर्याय. पर्याय. समा थेट. 10 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट. स पर्याय. चॅट. अंजली तलवार नेटवर्क इश्यू आहे टमचा बटन सूचीमध्ये आहे 18 आयटम.
नेटवर्क इश्यू आहे कालपासून. आता बघावं लागेल चालू झालेलं असेल.
सक्रिय.
पण काय
चॅट पर्याय. निर्माण चॅट.
<clears throat> या सर्वांनी पण लाईव्ह मध्ये.
Anjali चॅट पर्याय. सम थेट. 10 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 like.
What is your name for? Mic पाहिजे असा हातात धरायला, कमेंट वाचायला लय हे. आणि का वाऱ्यानं असं सेल्फी स्टिक खाली पडलेली बरोबर दणकन खाली. असं जोऱ्याचा वारा आला होता ते खालीच पायऱ्या यायच्या.
थेट. सम पर्याय. अंजली तलवार दादा दुसरं नंबर दयाना बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हाच नंबर आहे माझा फोनपेचा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
9307187953 हाच नंबर आहे. आणि होईल काही ना काहीतरी सॉल्व्ह होऊन जाईल तो.
अंजली चॅट पर्याय.
तुम्ही आल्याबद्दल तेवढंच.
सम थेट. 11 मिनिट 2 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट. पर्याय. अंजली चॅट पर्याय. निर्माण कर पर्याय बटन.
मी मागचा पर्याय दाखवतो हा, मागचा परिसर तुम्हाला घुमत होईल.
समा थेट. 11 2 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट. पर्याय. चॅट. अंजली तलवार दादा दुसरं नंबर चॅट पर्याय. सम थेट. थेट. स पर्याय. चॅट. अंजली तलवार दादा टमच्या पॅटी कॉन आहे बटन सूचीमध्ये आहे 21 आयटम.
ते भाऊ ते घरी जातात शेतामध्ये पाणी नेण्यासाठी आले.
सक्रिय करण्यासाठी डबल चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. पर्याय. सम थेट. 12 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
आणि तुमचं चॅनल आहे का ताई? तुमचं चॅनल असेल तर आम्हाला पण सांगा ना, आम्ही पण येऊ तुमच्या लाईव्ह मध्ये. आणि काही घरगुती काहीतरी व्हिडिओ टाकायचा तुमच्या चॅनलवर, काय काय जे असेल ते.
12 सम पर्याय चॅट. अंजली तलवार, दादा टमचा पॅटी कॉन आहे बटन. चॅट पर्याय.
आणि चॅनल सांगा, आम्ही पण ते चॅनल सबस्क्राईब करू तुमचं पण.
निर्माण पर्याय बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. थेट. 12 मिनिट. एक आता पाहत आहेत, दोन लाईक. थेट.
मला
पर्याय. अंजली तलवार, दादा टमचा घर डकवा बटन. चॅट निर्माण पर्याय.
ओके ओके.
समाप्त. थेट. 13 एक आता कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काही नका असं आल्यास तेवढंच खास आपल्यासाठी.
एक आत थेट. पर्याय. अंजली तलवार, नहे दादा मी शनेल नहे चलवाट बटन सूचीमध्ये आहे 23 आयटम.
ओके ओके ताई, आणि काही सर्व्हिसला वगैरे ऐकताय तुम्ही टीचर वगैरे कुठं शाळेवर?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मुंबईला कोण्या ठिकाणी राहता तुम्ही? आम्ही बऱ्याचशा ठिकाणी पोरं येतात आमचे दादर, अंधेरी तिकडे. <clears throat> आणि दादर तिकडे सत्यमला शाळा आहे ना, सत्यम पासपोर्ट कबूतरखाना, अंध मुलांची नॅब आहे तिथं, National Association for the Blind. आणि वरळी CPSला पण आहे तिथं, समुद्राच्या तिथं, समुद्राजवळ आहे ते एक नॅब आहे तिथं, मुलांची ब्रेल पुस्तके तयार केली जाते, वेगवेगळे वेगवेगळे प्रोजेक्ट असतात असं आमच्या मुलांचे.
अंजली तलवार, दादा टमचा घर डकवा. अंजली तलवार, नहे दादा मी शनेल नहे चलवाट. अंजली तलवार, मास्ट आहे घर टमचा बटन. चॅट पर्याय.
ओके ताई.
निर्माण पर्याय. थेट. 14 एक आता पहा. कॅमेरा सुरू करा. कॅमेरा स्विच करा.
आणि तुम्ही ना व्हिजिट देऊन पहा, एकदम भारी तिथं जाणं असलं तर.
पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. एक आत 14 थेट. पर्याय. चॅट. अंजली तलवार, दादा मी अंधेरी वेस्टला रहादी बटन सूचीमध्ये आहे 25 आयटम.
हो हो हो. एक
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अंधेरीला पण हॉस्टेल आहे मुलांचं, काहीतरी नाव आहे, मला लक्षात नाही आहे. आणि मुंबईला मी नाही आलेलो आहे, पण मला मित्र सांगतात.
अंजली तलवार, हो बरोबर दादा वारली बटन.
हो हो, वरळीलाच मग अंध मुलांची हे तिथं छापखाना आहे ब्रेलचा, Braille Abdul Ghaffar Khan road, road number 111 असं काहीतरी आहे तिथं, 111.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी double tap.
इथं का लवकर मला पण म्हणता मित्र, ये चालत जा, चालत जा, पण मला ती ट्रेनचं जास्त आवडत नाही ना. पण मला ट्रेनचा पण खूप आवाज असतो. लोकल असे लोकल फास्ट लोकल असते 30 सेकंदाची. वर कसं वरती चढायचा प्रॉब्लेम आहे पुन्हा फास्ट आणि फास्टमध्ये लोकलमध्येच घुसावं लागतं आणि आपल्याला पटपट पट आणि लोकांची गर्दी असते, त्यामुळं हा प्रॉब्लेम येतो ताई. तर अंधेरीला <coughs> अंधेरीला यायला प्रॉब्लेम असतो कधी कधी.
निर्माणकर्ता चॅट. अंजली तलवार, दादा टमला 200 टाकते नंबर सागा घर चाया कोण छटरी बटन सूचीमध्ये आहे.
नक
27 आयटम.
नका सांगेल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नको ताई. तुम्ही आल्या बस तेवढंच माझ्यासाठी.
चॅट निर्माण पर्याय.
हेच माझी भेट आहे. तुम्ही आल्या माझ्या चॅनलवरती.
सम थेट 16 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
<chuckles> हम्म, हम्म. मला खूप आनंद वाटतो. तुम्ही आल्या ना तेवढीच माझी भेट आहे.
थेट पर्याय चॅट. अंजली तलवार, दादा मी टमला 200 टाकते गुगल नंबर सागा कोणाचा टारी बटन सूचीमध्ये आहे. चॅट पर्याय. मेसेज मागे घेतला चॅट पर पर्याय.
तुम्ही आल्या ना बस झालं ताई. मला खूप आनंद वाटतोय.
सम थेट 17 2 आता कॅमेरा माय फिल्टर हाय. अंजली तलवार, नहे दादा मी शनेल नहे चलवाट. अंजली तलवार, अंजली तलवार, हो बरोबर दादा वारली बटन मेसेज. अंजली तलवार, दादा मी टमला 200 टाकते गो. अंजली तलवार, टमचा भावचा स्कॅन अडकवा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओके ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही एकदम बरोबर आहे ताई आणि खरंच तुम्ही आले तर तेवढंच माझ्यासाठी चांगलं आहे. मी
निर्माणकर्ता चॅट. अंजली तलवार, मला अशा लोकना मडाट वाट दादा बटन सूचीमध्ये आहे 30 आयटम.
हो ताई. आणि तुम्ही आल्या म्हणजे हीच माझ्यासाठी मदत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि सर्वांना व्हिडिओ सपोर्ट करत राहा. माझ्या चॅनलला व्हिडिओ शेअर करा सर्वांना. हीच माझ्यासाठी मोठी भेट आहे तुमची. <clears throat> तुम्ही आल्या तर मला लय आनंद होऊ राहिला ताई. आणि तुम्ही थांबलात लाईव्हवरती.
बऱ्याच वेळेस येतात तुम्ही वेळात वेळ काढून तरी.
चॅट पर्याय. अंजली तलवार मला अशा लोकांना चॅट पर्याय. थेट. 8 2 आता पहा. थेट.
सर्वांनी या पटापट मित्रांनो.
पर्याय. चॅट पर निर्माणकर्ता चॅट. अंजली तलवार छोटीशी भेट द्यायच आहे मला बटण सूचीमध्ये आहे.
ओके ताई.
31 आयटम.
आणि खरंच तुम्ही मनापासून येतात आणि आणि हीच छोटीशी भेट झाली आणि खरंच माझ्यामुळं, तुमच्यामुळं, सर्वांमुळे मला इथंपर्यंत बोलता येते, सर्वांशी ओळख होते या यूट्यूब चॅनेलमुळे आणि सर्व फॅमिलीच माझे तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> आणि मी असं विचार करत होतो की मला कसं बोलावं आणि कसं नाही. माझी लाईव्ह कशी असते ताई, हे नक्की सांगा. हीच माझी छोटीशी भेट तुमच्यासाठी. माझी लाईव्ह कशी असते ते.
अंजली तलवार टमच्या सरकाय लोकना हेल्प कार पहिस बटण.
हो ताई, आणि लाईव्ह कशी असते ते सांगा आम्हाला.
सक्रिय कर चॅट पर्याय.
माझी लाईव्ह कशी असते?
चॅट पर्याय. थेट. 19 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
ते बँके बंद आहे आमच्याकडे 2-3 इश्यू येतोच दादांच्या याला पण. ओ राम सिया राम सिया राम सिया राम.
20 मिनिट थेट.